नमस्कार, स्वागत आहे आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण आहोत भोसले यांच्या सांगलीमध्ये आणि भोसले यांच्या सांगलीमधील हे लहान पैलवान आहेत. तर प्रत्येकाचा आपण पहिल्यांदा प्रथम त्यांचा परिचय जाणून घेऊ. अ, पैलवान, आपलं नाव सांगा.
साई ताजीत मुलांनी.
अ, गाव कोणतं?
कुमटे नागाचे.
अ, आपण किती किती दिवस झाले तालमीमध्ये आला?
सात महिने.
सात महिने झाले. कितवीत आहे?
आठवी.
आठवी. म्हणजे तुमच्या घरात कुस्तीचं कुस्ती कोण खेळत होतं का आधी?
मा आम्ही झालो.
अ, वडील काय करतात आपलं?
भाजीपाला.
भाजीपाला. तर मित्रांनो, हा पैलवान आहे कुमट्याचा. अ, वय अगदी लहान वय आहे, आपण आज अ, स्वतः अ, कुस्तीचा सराव करून स्वतःच काम स्वतः करून आज पैलवान करतायत. अ, तर पुढं द्या पैलवान, आपलं नाव काय?
तन्मय फडतरे.
अ, गाव कोणतं?
राजाची कुर्ली.
राजा. वडील काय करतात आपलं?
मजुरी.
मजुरी करते. अ, शाळेत कितवीला आहे?
आठवी.
आठवीला. अ, तर ह्या तालमीमध्ये किती दिवस झाला आलाय?
आठ आठ महिने.
म्हणजे या तालमीमध्ये तुम्हाला कसं वाटतंय की बाबा या भोसले शाळेत सांगलीमध्ये आपण अ, कुस्ती सराव करत असताय, तर ह्या तालमीबद्दल आपल्याला काय वाटतंय?
काय नाही, म्हणजे असं वस्तादी चांगलं प्रॅक्टिस घेतात, दगड घेतात.
अं, म्हणजे अं, तुम्हासनी अं, ह्या तालमीमध्ये अं, मोठ्या पैलवानाचं काय काय मार्गदर्शन लाभतंय?
आता मोठं पैलवान जसं करतात, म्हणजे डाव प्रॅक्टिस आहे तसं आम्ही बघून शिकतो त्यांचं तसं करतो.
आणि आपलं काय आहे, म्हणजे अं, पुढे जाऊन कुठ कोणासारखं आपल्याला व्हायचंय पैलवान? म्हणजे मोठा पैलवान होणार आपण, मोठा पैलवान होणार यासाठी आपण तालमीत आलाय, तर पुढे जाऊन अं, भविष्यात आपल्याला को- कुठल्या पैलवानागत व्हाय- आवडेल?
हो. म्हणजे आता सिकंदर शेख.
सिकंदर शेख. अं, तर पुढं द्या पैलवान, आपलं नाव सांगा पहिलं.
आर्या अजित वराळे.
गाव कोणतं?
नागाजी
शाळेत कितीला शिकताय आपण?
सहावी.
सहावी. अं, वडील काय करतात आपलं?
भाजीपाला.
भाजीपाला. तर अं, ह्या भोसले शाळेत अं, किती वर्ष किती दिवस झाला आपण आलाय?
सहा महिने झाले.
सहा महिने. म्हणजे आपल्याला भोसले शाळेमध्ये यावं असंच का वाटलं?
मोबाईल सगळे बारक्या व्हिडिओ बघितल्यामुळे.
हम्म. म्हणजे आपल्याला भविष्यात जाऊन पुढे जाऊन क- कुठल्या पैलवानागत व्हायचं आपल्याला?
सिकंदर शेख.
सिकंदर शेख. तर मित्रांनो, आपण अ, पाहू शकता आपल्या समोर एक व्हायरल मल्ल nikhil mane, जो की अतिशय बिकट परिस्थितीतून तालमीमध्ये आलाय आणि तो त्याच्याकडे बघून ही सगळी मंडळी तालमीत आली. अजून बरीच पैलवान आहेत, काय शाळेत गेलेत, काय आपलं म्हणजे अ, अ, जेवण वगैरे करतात, काय शाळेत नाही येणार आहे ती, अशा पद्धती. निखिल, काय सांगशील तुला? आ, म्हणजे बऱ्याच वेळा तुझी मुलाखत झाली, पण आता आपण अ, नवीन मध्ये मुलाखत घेतोय, तुला काय वाटतंय बाबा, ही सगळी मुलं तुझ्याकडे बघून तालमीत झाली ती, तुला कसं वाटतंय?
मला चांगले वाटते आणि हे सगळे आपल्या सोबत म्हणजे सोबती मित्रच आहेत असं मला चांगलंच वाटते. माझं माझ्याकडे बघून हे तालमीत आले ते.
म्हणजे तुझा आता निखिल, तुझा सराव सगळ्यांनी विचारलाय, पण मी पुन्हा एकदा विचारतो, बाबा तुझं शेड्यूल कसं चालू होतंय? म्हणजे सरावाचं सकाळी उठल्यापासून ते झोपेपर्यंत शेड्यूल तुझं सांग.
सकाळी उठल्यावर सपाटा मारायचा आणि सकाळी पाचला.
म्हणजे कितीला उठतो तू? पाचला उठते. अं, पाचला उठल्यानंतर काय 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 शेड्यूल असते तुझं पहिल्यांदा?
सकाळी बाथरूमला जाऊन तीनशे तीनशे एक सपाट्या, दूर चालायचं वीसला, कॅटवेल, अजून डाव प्रॅक्टिस, परत रनिंग आणि येऊन नाश्ता, परत जेवण करून शाळेला जायचं आणि रविवारच्या वेळेस शनिवार रविवार झोपायचं.
हां. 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 म्हणजे असं दिवसभर तुला असं झोप नसते या? शाळा किती किती असते तुझी?
अकरा ते पाच.
मग सर्वांची शाळा अकरा ते पाच. मग तुमचं अं, सोमवार ते अं, शुक्रवारचं शेड्यूल कसं असते?
काही नाश्ताही करून भाजी
मग असं आता तू सकाळी सराव करतो, असं झोप वगैरे लागत नाही का?
नाही, शाळेत सर काय म्हणत नाही ते.
म्हणजे की आता आता तू शाळेला कितवीला शिकतोय आता?
नाही सुट्टीत झोप. पाचवीला.
पाचवीला. मग अं, आता परीक्षा वगैरे तोंडावर आले तर काय मग तसा त्याचा अभ्यास कसा करतोय?
चांगला चालू आहे, सर हे चांगलं करून घेते.
मग आता तुझं म- तुझ्या कुस्त्या त्या बऱ्यापैकी ठरल्या असते. किती कुस्त्या आतापर्यंत तुझ्या आता ठरले त्या, म्हणजे येणाऱ्या या सीझनमध्ये आता एप्रिल महिना चालू आहे, मार्च पर्यंत असं ठरले ते काय कुस्त्या?
आता लय टाकले.
तर निखिलच्या मागे एक मल्ल आहे, तुम्ही अं, पाहू शकता. अं, निखिलच्या मागे एक बसलाय मल्ल, तो निखिलचा एकदम खास अं, मित्र आहे, अं, शंभू जगदाळे. शंभूकडे द्यावा सांग पहिला.
शंभू दादा.
गाव कुठलं?
कडवा.
पेडगाव. मग तू तालमीत का किती दिवस झाला आलाय?
चालू.
म्हणजे तालमीत कुणाकडे बघून तालमीत आलाय?
निखिल.
निखिल. आता तू निखिल पण लढत करतो का? कशी होती लढत तुझी निखिलची? म्हणजे तू कितवीला शिकतोय आता?
तिसरी.
तिसरीत आहे?
नाही, दुसरी.
दुसरीला आहे. म्हणजे आता म्हणजे शाळेत कुठल्या शाळेत आहे तू?
मग काय करू?
मग काटवले. बरं, मोर पुढल्या पहिलवानाकडे देऊ. पहिलवान नाव सांगा तुमचं पहिलं.
माझं नाव संकेत आनंद चव्हाण.
गाव सांग.
पारगाव.
तुझ्या गावा घरा घरी कोण पहिलवान होतं का?
तिथं माझे पप्पा होते, बाबा.
ए, महिपती चव्हाण, अ, सुप्रसिद्ध पहलवान, त्यांचा नातू आणि आनंदा चव्हाण यांचा चिरंजीव. अ, तू किती दिवस झाला तालमीत आलाय?
मला दहा महिने झाले.
दहा महिने झालं का? आता कितवीत आहे तू?
आठवी.
आठवीला आहे. नाही, निखिल इकडे. निखिल, अं, ही सगळी मंडळी हा सगळी तुझ्या जवळची एकदम अं, एकदम अं, जीवातली अं, सगळी मित्रमंडळी, मग ह्यांच्याबद्दल तुला काय वाटतंय? म्हणजे तुझ्या सरावामध्ये यांचा काय फायदा होतो तुला?
सर माझे माझे किंवा याज तन्मय, शंभू हे माझ्यावर लढत केल्यामुळे मला थोडं कुस्त्यांना म्हणजे असं डावपेची करता येतात आणि सगळीच आपल्या जीव लावून राहते, ते जीवा जीव आहे आपल्या सगळ्यांना आणि सगळी एकामेकावर चांगलं प्रेम करते ते आणि कोण कोणाशी भांडत नाही, म्हणजे चांगला आम्ही सराव करतो.
आयस काय सांगशील तू निखिल बद्दल?
निखिल.
हा,
निखिल चांगला आहे.
दहावी शिकवते.
मग तुझं काय ध्येय आहे बाबा? आता तू इथं तालमीत आलाय, तुझं काय ध्येय आहे? म्हणजे काय पुढे होऊन जाऊन तुला काय बनायचंय?
मोठा पैलवान.
मोठं पैलवान. मग त्या पद्धतीने तुझी वाटचाल चालू आहे. वस्तादाबद्दल काय सांगशील तुमच्या?
वस्ताद खूप चांगले ते रोज सकाळ उठून प्रॅक्टिस रनिंगला जाऊन लावतात, रोज प्रॅक्टिस करतात, करून घेते ते.
ठीक आहे, तू काय सांगशील तुमच्या ह्या तालमीमधल्या मोठ्या पैलवानाबद्दल? तू काय सांगशील? बरेच पैलवान आहेत तुमच्या तालमीतले, ह्या पैलवानाबद्दल तू काय सांगशील?
म्हणजे सगळे मोठे पैलवान बारक्या मुलांना सांभाळून घेतात, असे मारते वगैरे ना दुसऱ्या तालमीत घेतात आणि सगळ्यांनी जीवात जीव लावून प्रशांत शिंदे असतील, परत मनीष कदम, पांडुरंग माने, सचिन टोंगरे, संग्राम सूर्यवंशी, शरद पवार, सगळे असे सगळ्यांना मिळून जुळून खायला प्यायला सगळं आपलं चांगलं आणि सगळी सगळे चांगले.
हा,
संदीप भाऊ.
तू काय सांगशील ह्या तालमीतल्या मोठ्या पैलवानाच्या बद्दल?
म्हणजे मोठ्या पैलवान म्हणजे असं लढतीला ह्याला बघतो आम्ही, म्हणजे खूप छान लढती करते ते. आम्ही पण त्यांच्यातला अनुभव घेऊन लढती करतो.
पण तुमच्यातला ह्या मधले कुणा कोणाला स्वयंपाक बनवता येतो?
येतो येतो म्हणजे असं भाजी बनवतो.
हा, तू काय काय बनवतो? भाजी, मग थंडाई वगैरे सगळं येतंय.
हो, थंडाई भाजीत मटकी असेल किंवा घेवडा, शेवगा असं काय भाजी.
भाजीत काय काय बनवतो? सगळे सगळे बनवतो, सगळं तुपात, नाश्ता वगैरे.
हो. हो, नाश्ता.
निखिल, तुला काय काय बनवायचंय?
भात, भाजी, अजून हे काम असतं ते काय आणून द्यायचं, भाजी चिरून द्यायची,
नाश नाश्ता.
नाश्ता.
तू नवीन काय सांगशील आणखीन? म्हणजे तालमीतला अनुभव काय सांगशील भोसले आमच्या मधला?
सगळे खूप चांगले ते सांभाळून घेते ते बारक्यांना.
आता तुमच्यागत अशी बरीच पोरं असतील की त्यासनी तालमीत यायचं आहे, त्यासनी काय सांगचाल भोसले भोसले शाळेबद्दल?
भोसले शाळा खूप चांगली आहे. पद वाजता ते खूप चांगले येतात. व्यायाम वगैरे
रोजचा सराव करून घेतात.
रोजचा सरावही करून घेतात.
शंभू कुठे रे? शंभू काय सांगशील तालमीबद्दल? आपल्या तालमीबद्दल काय सांगशील? तालीम कशी आहे आपली?
चांगलं.
हा, नवीन पोरं जी तालमीत येणार आहे त्यासनी काय सांगशील? बाबा तालमीत त्यांनी यावं भोसले शाळेत का काय?
बसलो.
निखिल काय सांगशील नवीन पोरं ज्यांना कोणाला तुझी कुस्ती बघून ज्यांना वाटतंय की आपण निखिलच्या तालमीमध्ये, निखिल ज्या तालमीत आहे त्या तालमीत जावं, काय सांगशील त्या पोरांना?
त्यांना सांगेन की तुम्ही या तालमीत या, तुम्हाला कुठला त्रास नाही आणि रोज व्यवस्थित प्रॅक्टिस करून घेतात रोजची रोज आणि मेहनत, खायला प्यायला सगळं म्हणजे एकदम व्यवस्थित आहे. या तालमीत या, तुम्हाला अशी नम्र विनंती.
धन्यवाद. तर ह्या छोट्या पहलवानांनी आपल्या कुस्ती हाच ध्यास यूट्यूब चॅनलला एक थोडकीशी बाईट दिली, त्याबद्दल त्यांचं आभार. धन्यवाद.